जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण 3R ही संकल्पना पुस्तकांच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यतः पहिली ते आठवी ही पुस्तके शासनमान्य शाळेमध्ये दरवर्षी मोफत दिली जातात, परंतु नववी आणि दहावी या मुख्य वर्षांची पुस्तके ही पालकांना विकत घ्यावी लागतात आणि आदिवासी भागांमध्ये अशी पुस्तके वर्ष संपत आले तरी विद्यार्थ्यांना मिळत नाही. ह्याची जाणीव प्रभा ट्रस्टला झाल्यानंतर प्रभा ट्रस्टने माननीय लोकनेते गणेशजी नाईक यांच्या जनता दरबारामध्ये तसेच पालिका प्रशासनाकडे आपल्या navimumbai महानगरपालिका जे नववी आणि दहावीचे संच विकत घेऊन विद्यार्थ्यांना देतात ते वापर झाल्यानंतरचे संच प्रभा ट्रस्टला दिल्यास त्याच्यावरती बाइंडिंग असेल अशी प्रक्रिया करून आपण पालघर जिल्ह्यातील आदिवासी शाळेतील विद्यार्थ्यांना ही पुस्तके आपण देणार आहोत. आणि आज पर्यावरण दिनाच्या औचित्याने यातील पहिलं बॅच एक ट्रक पुस्तकांचा आपण मोखाड्यासाठी रवाना करत आहोत. माननीय आयुक्त साहेब या कार्यक्रमासाठी येत आहेत.
साधारण किती पुस्तकं वगैरे असतील?
1000 संच नववी आणि दहावीचे या पहिल्या बॅचमध्ये आपण संकलित केलेले आहेत. डॉक्टर प्रशांत थोरात, अध्यक्ष, प्रभा ट्रस्ट, नवी मुंबई.